शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांची पत्रकार परिषद. राम मंदिरासाठी अकरा कोटींचा धनादेश मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राच्या वतीने दिलाय. उद्या महाराष्ट्रातील कुणी नागरिक दर्शनासाठी गेला तर त्याला याचा अभिमान वाटेल. रोजच्या दिवसाची सुरुवात यांची एकनाथ शिंदे आणि आमदार यांच्यावर टीका करून होते. आमच्या नामाशिवाय यांच्या दिवसाची सुरुवात होत नाही. दहा तारखेनंतर विधानसभा अध्यक्ष निर्णय देतील, त्यानंतर आपल्या आमदारांना सांभाळा. बारा तारखेला पुन्हा मोदी येणार आहेत, यांच्या काळातील बंद कामं सुरू करायला. महाराष्ट्र सर्वात जास्त महसूल हे केंद्राला देतं, ते परत आणायचं काम एकनाथ शिंदे करतायत. विकासगंगा आता दिसते, त्यामुळेच या लोकांची जळते. या त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण ते आमच्या सोबत नाही. अजितदादा यांनी केलेला उठाव याचं देखील स्वागत सुप्रिया सुळे यांनी करावं. विनायक राऊतला काय महत्व द्यायचं, चाटुगिरीत आयुष्य गेलं. संजय राऊतच्या डोक्यात विचित्र विचार आता येत आहेत. दहा तारखेला नार्वेकर निकाल देणार आहेत. भावना गवळींवर धाड पडली, यावर उद्धव ठाकरे गटाचे लोक आता का बोलत नाहीत? जे काय असेल त्याला भावना गवळी सामोरे जातील. सरकार कसं चालावं यावर गडकरी यांचा मोठा अनुभव आहे. सरकार लोकांसाठी असेल तर ते लोकांसाठी काम करणार असावं, हा त्यांचा हेतू आहे. गडकरी साहेबांच्या वक्तव्याला अर्थ आहे. सरकारने त्यांची भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, पण ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता ही सरकारची भूमिका आहे. त्या क्लिपबद्दल शिंदे साहेब योग्य ती समज देतील. म्हणून अजित पवार यांच्या नादी लागू नकोस. रोहित पवार हा बच्चा आहे. अजित पवार यांनी योग्य उत्तर दिलाय.
संजय राऊत.
नाही नाही मूर्खाच्या विधानावर मुख्यमंत्र्यांनी टीका म्हणजे टिप्पणी करावी हे त्यांना सुद्धा परवडत नाही. म्हणून त्यांनी आमच्यासारख्याला सांगितलं की त्या मूर्खांना उत्तर तुम्हीच द्या. हे त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही बोलतो, असं आम्हाला सुद्धा बोलायला लाज वाटते.
कर
असं नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या शिवसंकल्प यात्रा दहा अकरा तारखेला आमच्याकडे सुद्धा होणार होती, परंतु काही कारणास्तव ती यात्रा थांबवली. याचा अर्थ असा होत नाही की हा मतदारसंघ त्यांना राजकीय कारण काही असतील किंवा त्यांच्या वेळेची ऍडजस्टमेंट असेल, त्यावेळेला जर यात्रा थांबवली म्हणजे मतदारसंघ सोडले असं त्या भ्रमात काही लोक असतील तर त्या भ्रमातच त्यांना राहू.
कर चुकवल्या.
कायदेशीर कारवाई असते हो. आम्ही तर प्रत्येकाला सांगतो ना. आता का नाही बोलत हे उबाठा गटाचे काही जे होते ना सोपान नेते, का बोलत नाही? भावना गवळीवर अन्याय झाला का बोलत नाही? आयकर ईडीची छापा त्याच्यावर पडला का बोलत नाही? जो जो कारवाई शासकीय यंत्रणा करते त्याला आम्ही कधी सपोर्ट करतो, त्यांना पाठिंबा देतो ना. आम्ही आमचं जर बाजू क्लिअर आहे तर ती त्यांच्यासमोर मांडणार आहोत. म्हणून त्याच्यावर काही इतका भावना गवळी आता अडचणीत असं काही नाही. जे काही असेल कायदेशीर कारवाईला ते समोर जातील आणि योग्य तो निर्णय जो डिपार्टमेंटला घ्यायचा तो निर्णय ते घेतील.
विरोधकाच्या टीकेला आता काही बोलण्यात अर्थ नाही. सीएम म्हणजे कॉमन मॅन, सीएम तशाच पद्धतीने काम करतात ना, सीएम फिरतात ना, मग त्यांनी तो पाय पाय दिंडी काढली पाहिजे महात्मा गांधीसारखी. एकदा निघलं चांदा ते बांधा चाललेच सीएम, असं होत नसतं. लोकांचे अडचणी सोडवण्यासाठी तत्परतेने तिथं पोहोचण्यासाठी ज्या काही सुविधा उपलब्ध आहेत त्या घेतल्याच पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे, हीच त्याच्या मागची भूमिका असते.
नऊ जानेवारीला महाविकास
कॉन्ट्रॅक्टरमधला फरक त्यांना जास्त कळतो. टक्केवारीमध्ये ज्यांचं आता आयुष्य चालतंय त्यांना कॉन्ट्रॅक्टर हा महत्त्वाचा वाटतो, आम्हाला ट्रॅक्टरधारी हा महत्त्वाचा वाटतो. कारण ट्रॅक्टर चालवणारा हा शेतकरी आहे, तो कष्टकरी आहे आणि कॉन्ट्रॅक्ट करणार घेणारे, पर्सेंटेज घेणारे हे मोठाले धनाढ्य माणसं आहेत, त्यांना जपणं हे यांचं काम आहे. आम्हाला शेतकऱ्याला जपायचं, कॉन्ट्रॅक्टरला जपायचं, म्हणून आम्हाला तो फरक कळत नाही. ज्यांना फरक कळतो त्यांना तो लागतो.
प्रकाश आंबेडकर.
आता हे शहरा शहरामध्ये, गावागावामध्ये, महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये एकीकडे मराठा समाजाचा आरक्षणाचा मेळावा, दुसरीकडे ओबीसीच्या आरक्षणाचा मेळावा हे चालत आलेलं आहे. परंतु सरकारने त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडली. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का लावू द्यायचा, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून रा-, कुणी किती मेळावे काय घेऊ, सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. या भूमिकेमध्ये ते कुठेही तडजोड करणार नाही.
सकाळनाथही उद्धव ठाकरे.
आम्हाला काही दिसत नाही, आम्हाला स्वप्नात वगैरे यायचं काम नाहीये. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही दिसतोय. रोजचा दिवस जर पाहिला, एकनाथ शिंदे आमदार, त्यांचे मंत्री, त्यांच्यावर टीका करूनच यांच्या दिवसाची सुरुवात होते. जे काही पॉझिटिव्ह काम असेल ते पॉझिटिव्ह काम सुद्धा त्यांना दिसत नाही, हे दुर्दैव आहे. आणि मग आपल्या बरोबर असताना एवढं चांगलं काम का केलं नाही, आता कसं करतायत, हा त्यांच्याकडं असलेला त्यांना जलसी ज्याला म्हणता येईल, ती जलसी त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून आम्ही त्याची चिंता करत नाही. आम्हाला नाव घेऊन काम करण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही. तुम्हाला आमच्या नावाशिवाय तुमचं महत्व वाढत नाही, हे दुर्दैव तुमचं आहे, आमचं नाही. म्हणून कुणाला जर असं वाटत असेल की त्यांच्यामुळं काही आम्हाला काही फरक पडतो, अरे तुम्ही खोके म्हणा, का कंटेनर म्हणा, का आणखीन काही म्हणा, घेणारे तुम्हीच अरे बोलणारे तुम्हीच, हे लोकांना आता माहीत झालेलं आहे. म्हणून तुम्ही लोकांना लोकांची दिशाभूल करू नका. एक दिवस हे सर्व प्रकार या जनतेसमोर निश्चित येतील.
काही
अजितदादा चांगलं काम करतात हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. आणि एखाद्या चांगल्या कामाचा जर तुम्हाला एवढी दखल घ्यायची सवय आहे किंवा तुम्हाला हौस वाटते तर अजितदादांनी केलेला उठाव किंवा अजितदादांनी घेतलेला निर्णय याचंही स्वागत कधीतरी करा. मग आम्ही मानू की अजितदादाच्या निर्णयाच्या पाठीशी त्यांची बहीण खंबीरपणे उभी आहे.
नऊ.
प्रवेशासाठी दिलाय आणि आमच्याकडे म्हणजे भाजपा पक्ष प्रवेशासाठी मोठी.
यादी तयार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे.
अनेक लोक असे आहेत, काँग्रेस असेल, शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उबाठा गट उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, त्यातले अनेक लोक आज पक्षप्रवासासाठी ताटकळत आहेत. म्हणून जसे भाजपकडे येणार तसे आमच्याकडे येण्याचा प्र-, जो प्रवाह आहे तो या बावीस जानेवारीनंतर तुम्हाला पाहायला मिळेल. व गोष्टीचा साक्षीदार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. परंतु राजकारणामध्ये प्रत्येक गोष्ट ही बोलायची नसते, वैयक्तिक टीका करायची नसते, उणे दुणे काढायची नसते. ही मानसिकता एकनाथ शिंदेच्या साहेबाची असल्यामुळं आज ते थोडे गप्पपणे ते सहन करतात. परंतु जर त्यांनी जर बोललं तर महाराष्ट्रात नाही, देशामध्ये भूकंपही येईल आणि हे यांचे यांना पळता भुई थोडी होईल, हे तेवढंच खरं आहे. जी फायनल बोलणी करायचा जो काही यांचा यांनी ठरवलेला जो प्रोग्राम आहे ते त्या वरिष्ठांना तिथं दाखवणार आहेत आणि मला वाटतं लवकरात लवकर ह्या युती संदर्भामध्ये घोषणा त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे, जेणेकरून जो कोणी काही कॅन्डिडेट असेल किंवा जे ज्या जागा ज्यांच्या ज्या पक्षाकडे जातील ते कार्यकर्ते त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा जोमाने कामाला लागेल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु युतीमध्ये आता कोणताही तणाव नाही हे स्पष्टपणे जाहीर आहे.
मुख्यमंत्री कुणाचीही स्वार्थासाठी चाटुगिरी करतात असे विनायक राऊत.
विनायक राऊतच्या स्टेटमेंटला काय महत्व देतात? आयुष्य त्याचं चाटण्यामध्ये गेलेलं, त्याच्या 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 स्टेटमेंटला एवढं काय महत्व द्यायचं? काय विनायक राऊतची क्वालिटी काय? काय केलंय त्यांनी? चुकून मिळालेली खासदारकी, त्याच्यात त्यांनी एन्जॉय करावं. मातोश्री टू घर एवढा त्याचा तो प्रवास आहे. काय कोणत्या कोणत्या आंदोलन किंवा काय कशात त्याचा सहभाग आहे? म्हणून अशावर बोलणं मला वाटतं उचित नाही.
आजारी पडली ही राजकीय भूकंपाची सुरुवात आहे. कारण तुम्ही तुम्हीच म्हणत होतात की एक भूकंप येणार आहे, मात्र ते जो भूकंप तुम्ही म्हणताय तो हाच प्रकार त्यांचा म्हणायचा.
टीका संजय राऊत.
संजय राऊतला आजकाल वेगवेगळे विचित्र विचार त्याच्या डोक्यात येत आहेत. सायको असलेला तो माणूस आहे. नार्वेकर जे काही त्यांना थंडी ताप आला असेल किंवा आजारी असतील, तो अडीच वर्षाचा त्रास नाहीये, तो अडीच दिवसाचा असू शकतो. आणि दहा तारखेला नार्वेकर पात्र अपात्रतेवर निकाल देणार आहे, त्याची काळजी नको. भूकंप हा नंतर येणार आहे, दहा तारखेनंतर. जो त्यांना अपेक्षित आहे तो भूकंप घडवून आणण्याची ताकद आमच्यात आहे, म्हणून तो भूकंप पाहावं, त्यांना त्याचा त्याची वाट पाहावी. नार्वेकर दहा तारखेला निकाल देणार.
एकनाथ
महाराष्ट्रामध्ये एवढे जे काय तुम्ही आता पाहताय, तर ह्या बारा तारखेला पुन्हा पीएम येणार आहे. एक चांगल्या प्रोजेक्टचं उद्घाटन करणार आहे. मागच्या वेळेला आलं मेट्रोचं उद्घाटन केलं, त्याच्यापूर्वी आल्या अनेक योजना ज्या यांच्या काळामध्ये बंद पडल्या होत्या त्या सर्व कार्यरत झालेल्या आहेत आणि अंतिम टप्प्यामध्ये त्याचं उद्घाटन सुद्धा होतं. जो निधी तुम्ही आणायला पाहिजे होता जो आपला आपला अधिकार आहे. महाराष्ट्र राज्य हे एकमेव देशातलं एकमेव असं राज्य आहे की जे सर्वात जास्त महसूल हे केंद्राला देतं, मग त्यामध्ये हिस्सा तेवढा मोठा असला पाहिजे, परंतु मागणारच नाही तर ते देतील कशाला? म्हणून शिंदे साहेब जे आणतायत त्याच्यामुळं प्रत्येक भागामध्ये एक विकासाची एक वेगळी लाईन ज्याला म्हणता येईल, विकासाची गंगा ज्याला म्हणता येईल, ते आता दिसायला लागलेले आणि याचाच काही लोकांना जळफळाट होतो. ते जाऊन आम आमच्याशी युती करता का, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ही जी लाचारी करणारे लोक आहेत ना, त्यांनी आता आमच्यावर टीका करण्यापेक्षा आपली लाचारी लपवण्यासाठी जे काही धंदे करतायत तेच करावे, तेच त्यांच्या नशिबी आहे.
अजित पवार
निश्चित थांबलं पाहिजे, नसता चेष्टा होते, मग नसता त्या त्या वयाचा जो ज्याला आपण एक सन्मान करायला पाहिजे त्यावेळेला मग काही लोक जर वेडेवाकडे वागतात त्यावेळेला मग थोडा राग सुद्धा येतो. म्हणून तो सन्मान घ्यावा आणि शांत राहावं, यातच खऱ्या अर्थानं त्यांचं मोठेपण आहे असं कदाचित अजितदादाला सांगावं असं वाटतं.
आपण जर काही
करण्यात आलाय, त्यांच्यासोबत जे गेले ते गल्लीच्या मतदारसंघाचे
त्यावर अजितदादांनी चांगलं उत्तर दिलंय की पोरगा आहे, बाळ आहे, त्याला बच्चा आहे, त्याला उत्तर देण्यासारखा इतका तो मोठा झालेला नाही आणि म्हणून असे बाळ जसं तिकडे आहे तसं उबाठामध्ये बी आहे. म्हणून आज या या लोकांच्या स्टेटमेंटला जनता बी नाही आणि आम्ही पण एवढं काही किंमत देत नाही.
सोलापुरात हिंदू जन आक्रोश.
कोण गेलं जे आहे ते सांभाळा. दहा तारखेनंतर जेव्हा विधानसभा अध्यक्ष निर्णय देतील त्यानंतर जे आपल्याकडे आहेत त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करा. ते किती काळ तुमच्याकडे राहतील याची शाश्वतीच तुम्हाला नाही. दुसऱ्याच्या येण्याचं वाट पाहता कशाला? त्यांच्या त्यांचं त्यांचा सांभाळ करा.
आम्ही दहा.
आणि त्या उभारणीमध्ये आपलाही आणखीन एक मोठा वाटा या नागरिकाच्या वतीने द्यावं, ही जी कल्पना एकनाथ शिंदे साहेबांना सुचली त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक वेगळी आनंदाची लाट ज्याला म्हणता येईल ती आली. काही लोक हे दानाचं किंवा एखाद्या मदतीचं उल्लेख करणं हा त्याच्या मागचा उद्देश नाही. काही लोक छोटं मोठं दान केलं तेही त्याला कोण जमा करून तर त्याचा फार मोठा गवगाव करतात. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीने ते मदत तिथं केली. मदत यासाठी केली की उद्या या माझ्या महाराष्ट्रातला कोणी नागरिक जेव्हा रामलल्लाच्या दर्शनाला जाईल त्या टायमाला तिथच्या भव्यतेमध्ये आमचाही खारीचा वाटा आहे ही त्याची भावना त्याची असावी, यासाठी त्यांनी एक चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.